Ko jaññā maraṇaṃ suve. Na hi no saṅgaraṃ tena mahāsenena maccunā. Sādhu.
Sādhu, sādhu, sādhu.
भगवान तथागत या पाली गाथेमध्ये असा उपदेश करतात.
Ajjeva kiccaṃ ātappamakaruṃ
को jaññā maraṇaṃ suve. या गाथेमध्ये भगवान असे म्हणतात, मानवांनो, आयुष्यामध्ये जगत असताना जे काही कुशल कर्म करायचे असतील, पुण्य कर्म करायचे असेल, तर ते कुशल कर्म करण्यासाठी, पुण्य कर्म करण्यासाठी उद्याची वाट पाहू नका, परवाची वाट पाहू नका. का बरं? उद्याचा उगविणारा जो सूर्य आहे, हा सूर्य तुम्ही उद्या पाहू शकाल किंवा नाही, याची काय गॅरंटी आहे? उद्यापर्यंत तुम्ही जिवंत राहणार की नाही राहणार, याची काय गॅरंटी आहे? उद्यापर्यंत तुमचा श्वास चालू असणार की नसणार, याची तुम्हाला काय गॅरंटी आहे? म्हणून जे काही पुण्यकर्म करायचे असेल, त्याची सुरुवात उद्या करेल, परवा करेल असा विचार न करता ते पुण्य कर्म करण्याची सुरुवात आताच या क्षणापासून तुम्ही करायला पाहिजे. का? कारण येणारा जे मृत्यू आहे, येणारा जो मृत्यू आहे, हा मृत्यू कधीही तुमची वाट पाहणार नाही. मृत्यूचा कधी तुमचा सामना होईल याची काही एक शाश्वती नसल्यामुळं तुम्ही पुण्यकर्म करण्यास कधीही उद्या परवा करण्याची वाट न पाहता त्याची सुरुवात वर्तमान काळातच आपण करायला पाहिजे. असा उपदेश देणारे महाकारुणिक सम्यक संबुद्धांना, त्रिरत्नांना मी या प्रसंगी त्रिवार अभिवादन करते.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या संपूर्ण महामानवांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते. पूजनीय वंदनीय भिक्खू भिक्खुणी संघ या दोन्ही उभयतो संघाला सुद्धा त्रिवार अभिवादन करते. या व्यवहारामध्ये वास्तव्य करत असणाऱ्या पूजनीय भिक्खुणी आर्य शिलाजी महाथेरी यांच्या या वर्षवासानिमित्ताने हा यांनी प्रोग्राम सुंदर प्रकारे आयोजन केला. आर्यजींना सुद्धा वंदन करते आणि उपस्थित भिक्षुणींना मंगल कामना देते, आशीर्वाद करते. तसेच आपण श्रद्धा संपन्न, शील संपन्न जे सर्व पुण्यवान आपण उपासक उपासिका आहात की ज्या या पुण्यकर्मामध्ये आपण मनापासून सहकार्य करत आहात, आपल्या सर्वांच्या प्रतीही मंगल कामना करते, आशीर्वाद करते. हा पाहता पाहता 3 महिन्याचा काळ भारतामध्ये जेव्हा आपण पाहतो, 3 महिन्याचा वर्षवासाचा काळ म्हणजे आपला धर्म अध्ययनाचा काळ मानला जातो. कसा धर्म अध्ययनाचा काळ यासाठी मानला जातो, कारण या वर्षवासाच्या कालावधीमध्ये प्रत्येक उपासक उपासिकांच्या चित्तामध्ये कुठं ना कुठं वर्षावासाच्या प्रती, भिक्खूंच्या प्रती, भिक्खूंच्या प्रती, धम्माप्रती, बुद्धांप्रती अनंत श्रद्धा उत्पन्न होते, अनंत विश्वास उत्पन्न होते आणि कुठेतरी पुण्यकर्म करण्याची चेतना सतत निरंतर उत्पन्न होत आहे. आणि म्हणून या वर्षाच्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक उपासक, प्रत्येक उपासिका क्षमतेनुसार उपोषणाचं पालन करतात, काटेकोरपणाने दान धर्म करतात, कुठेतरी सतत निरंतर पुण्यकर्म करण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात. आणि म्हणूनच वर्षवासाला आपण आपल्या भाषेमध्ये काय म्हणतो, धर्म अध्ययनाचा काळ म्हणजे एक प्रकारे वर्षवास. वास्तविक पाहता आपण पाहतो की वर्षवास होतो उपसंपन्न भिक्खू आणि भिक्खुनीचाच होत असतो. ज्या प्रकारे आर्यजी आपल्या विहारामध्ये त्यांनी वर्षवास केला. मग ज्याला आपण आता साराजी म्हटलेलं आहे, मी थोडं लोकभाषेमध्ये प्रवचन करणार आहे आणि लोकभाषा यासाठी करणार आहे की जेणेकरून ते तुम्हाला समजलं पाहिजे. धर्माचा बोध होणे ही खूप महत्त्वाची भूमिका आहे. म्हणजे धर्माचा बोध जर झाला तर आपल्या आयुष्यामधल्या सगळ्या प्रकारच्या समस्या काय होतील, निघून जातील. धर्माचा बोध जर आपल्याला जर झाला तर आपल्या जीवनातल्या समस्या, सामाजिक समस्या, धार्मिक समस्या, जेवढे की जीवनामध्ये सगळे प्रश्न असतील, सगळ्या समस्या असतील, त्या सगळ्या समस्याचं काय होतं, निवारण होतं. आणि म्हणून बुद्धाचा धर्म कसा आहे, मनुष्याच्या जीवनातील सगळ्या प्रकारच्या दुःखाचं, सगळ्या प्रकारच्या समस्याचं काय आहे, निवारण करते आहे. आपण खरंच यासाठीही जसं आपण निगेटिव्ह विचार करणारे लोक नाही आहोत. होतं आपल्यामध्ये कधी कधी चुकत चुकत खटके फटके लागणारच आपल्याला, खटके धटके का होणार आपल्याला लागणारच का? कारण we are not perfect. आपण परफेक्ट आहोत का? नाही आहे. साधी गोष्ट आहे, तुम्ही हातामध्ये बांगड्या घालता, खणखण वाजतातच. मग एका ठिकाणी एवढे जण जमल्यावर खणखण वाजतील नाही का आपण कुठेतरी? पण याचा अर्थ बांगड्या खणखण वाजल्यानंतर हात सुंदर दिसते आपल्याला, तरी सुद्धा ते हातातल्या बांगड्या काढून फेकतो का आपण? नाही फेकत. अशा प्रकारे आपण एके ठिकाणी जर जमलो, काही खणखण वाजत असेल तर सुद्धा आपण बाहेर काढून टाकण्याचा कधी प्रयत्न करतो का? नाही. का? आपण आपले असतो, आपण आपले असतो. मी परत म्हणते, आपण कोण आहोत? आपलेच आहोत. दुश्मनी तर कोणी आहे का? आम्ही तुमचे दुश्मन आहोत का? नाही आहे. तुम्ही आमचे दुश्मन आहोत का? तुम्ही श्रद्धायुक्त चित्ताने दान पुण्य कर्म करता, आम्ही श्रद्धायुक्त चित्ताने धर्मदेशना करतो. पण सर्वांचा उद्देश एकच आहे, निब्बाणं परमं सुखम, निब्बाणं परमं सुखम. जीवनामध्ये धर्म धारण करतो. आता इथं आपण आलो, सगळं तुम्ही लोक सहकार्य केलं, काय मिळालं तुम्हाला? पैसे मिळाले नाही, वस्तू मिळाल्या नाही, पण एक सुंदर प्रकारे समाधान मिळालं. कुठलं समाधान? आंतरिक. कसं समाधान? आमच्या विहारामध्ये वर्षावासाचा कार्यक्रम आहे, भिक्षू संघ आलेला आहे. पण विहार हे माणसांना जोडणारं ठिकाण म्हटलं जातं. आता झालं म्हटलेलं, विहार हे माणसांना जोडणारं ठिकाण आहे, माणसांना तोडणारं ठिकाण आहे का? नाही. जसं आर्यजींनी म्हटलं की विहारावर सर्वांचा अधिकार असतो, नाही का? आता धर्म प्रत्येक, जसं मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल, विहार असो, घर असो, काही असो, भगवंताला एकदा भगवंताने कलंदक निवासामध्ये वास्तव्य करत असताना भिक्खू संघाला एक उदाहरण दिलं. म्हणजे भिक्खू संघाला असं उदाहरण दिलं, भिक्षूंनो, पूर्वीच्या काळामध्ये एक असा राजा होता की ज्याला खूप असा अहंकार जडला होता. काय जडला होता? अहंकार जडला होता. तुम्ही अहंकारी लोक नाही आहात हे मला माहित आहे. तुम्ही श्रद्धा संपन्न लोक आहात. तर उपासक उपासिका अहंकारी लोक नसतात. माझं नाव घ्या असंही ते कधी म्हणत नसतात. हारासाठी माझं नाव घ्या, फुलासाठी माझं नाव घ्या, हे उपासक उपासिका कधीच म्हणत नसतात. कारण उपासक उपासिका हे अतिशय समर्पणीय लोक असतात, नाही का? आणि म्हणून भगवंतांनी एका भिक्खू संघाने एका राजाचं काय उदाहरण दिलं, भिक्षूंनो, एक राजा असा होता की त्याला खूप अहंकार जडला आणि ते अहंकार जडला तर एका संन्यासाला ते माहिती झालं. कोणाला माहिती झालं? संन्यासाला. हे उदाहरण कोण देत आहे? भगवान देत आहे. कुठं देत आहे? कलंदक निवासामध्ये देत आहे. कोणाला देत आहे? भिक्षूंना उद्देशून देत आहे.
आणि अहंकार चढल्यानंतर त्या संन्यासाचा त्या राजाचा अहंकार दूर करण्यासाठी संन्यासी त्या राजाच्या आता दरबार म्हणजे राजवाड्यासमोर उभा आहे. राजवाड्यासमोर उभा आहे संन्यासी. आणि संन्यासी उभा असल्यामुळं आता राजा नेमका त्यावेळेस सवारीला निघाला होता. राजवाड्यातून राजा सवारीला निघाला होता, बाहेर फिरायला निघाला होता. आता राजा फिरायला जर जातो म्हटलं एकटा जाईल का? नोकर असेल, चाकर असेल, सैन्य असेल, नाही का? संन्यासी जेव्हा राजाच्या रथाच्या समोर उभा आहे, राजा एकच रस्त्यावर इकडनं तिकडं राजवाड्यावर राजा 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 राजवाड्यासमोर उभा आहे आणि संन्यासी त्याच्यासमोर उभा आहे. आणि संन्यासी काय विनंती करतोय राजाला. संन्यासी काय विनंती करतोय म्हणजे, महाराज तुमच्या या धर्मशाळेमध्ये मला एक दिवस राहण्याची अनुमती द्या. कशाला पाहून म्हटलं? राजवाड्याला पाहून म्हटलं. राजाला खूप असं हसू आलं की हे कसे संन्यासी आहे, यांना राजवाडा पण समजत नाही का, धर्मशाळेतला राजवाडा फरक समजत नाही का? हसू आलं. म्हणजे एक प्रकारे संन्यासीची काय केली, टिंगल केली, मस्करी केली की एवढा मोठा माझा राजवाडा पाहून हे संन्यासी काय म्हणतो माझ्या राजवाड्याला धर्मशाळा म्हणतो आहे. आणि म्हणून तो राजा असं हसत हसत खाली उतरतो आणि त्या संन्यासाला म्हणतो, महोदय, संन्यासी महोदय, तुम्हाला हे माझा एवढा मोठा राजवाडा, हे तुम्हाला धर्मशाळा कशी काय दिसते? मग त्या राजा संन्यासी त्या राजाला प्रश्न विचारतात. पहिला प्रश्न विचारतो म्हणजे, महाराज ज्या तुम्ही राजवाड्याला तुम्ही राजवाडा असं म्हणत आहात, मला सांगा तुमच्या पूर्वी या राजवाड्यामध्ये कोणी राज्य करून मरण पावलं का? तर म्हणते होय, माझे पिताजी मरण पावले. मग म्हणजे त्याच्या पूर्वी माझे पंजोबा, आजोबा. पंजोबाच्या नंतर आपल्याला काय माहिती आहे का? कोण सांगू शकते? आपल्याला काल सांगितलेली गोष्ट ऐकत नाही तर पंजोबाचा इतिहास कुठं आठवतो आपल्याला? नाही आठवणार. मग परत दुसरा प्रश्न केला जातो, म्हणजे हे महाराज तुमच्या नंतर तुमचा मुलगा इथं राज्य करेल, तुमच्या मुलाच्या नंतर त्याचा मुलगा राज्य करेल. मग मला सांगा, या तुमच्या राजवाड्याला तुम्ही राजवाडा संस्थापन एक एक जण येतो, काही काळ राहतो आणि मृत्यूच्या नंतर तो निघून जातो. मग हे तुमचा राजवाडा एक प्रकारे धर्मशाळा नाही आहे तर काय आहे? हे धर्मशाळा नाही आहे तर काय आहे? आलं का लक्षात तुम्हाला काय म्हणायचं ते मला नाही का? मग भगवान म्हणतात ह्या त्याच्या संन्यासाच्या या उपदेशाने राजाचं गर्व हरण झालं. राजाचं गर्व हरण का झालं? कारण त्याला एक बोध झाला त्या माध्यमातून, मी सुद्धा मरणार आहे.
गर्भहरण कशाने झालं? मी सुद्धा मरणार आहे म्हणून ते एका शब्दाने त्या संन्यासीच्या उपदेशाचं गर्भहरण झालं. अरे हे माझा राजवाडा एक प्रकारची काय आहे, धर्मशाळा आहे, हे मला कधी ना कधी खाली करावंच लागलं. मी मरणार आहे, मी मरणार आहे म्हणून गर्भहरण झालं. भगवान भिक्षूंना उद्देशून म्हणतात, भिक्षूंनो, या जगातील प्रत्येक व्यक्ती हे कोण आहे? एक प्रकारचा यात्रेकरू आहे. या जगातील प्रत्येक व्यक्ती कोण आहे? यात्रेकरू आहे. तुम्ही यात्रेकरू आहात, आम्ही यात्रेकरू आहात. जे जे जिवंत सत्व या जगामध्ये आहे, या जग, हे जग एक प्रकारे काय आहे? धर्मशाळा आहे. हे एक विहार एक प्रकारे धर्मशाळा आहे. तुम्ही ज्या घरामध्ये राहता तुमचं घर सुद्धा एक प्रकारे धर्मशाळाच आहे, कारण तुमच्याही घरावर तुमचा ताबा नाही. तुमच्या मृत्यूच्या नंतर तुमचा मुलगाच राज्य करणार आहे. या विहारामध्ये आर्य जे राहतात हे आर्याची सुद्धा चिरकालपर्यंत टिकणार नाही, हे सुद्धा मरणार आहे. हे सुद्धा विहार कधी ना कधी खाली होणारच आहे. म्हणून विहार खाली करा असं म्हणण्याची कधी भाषा आपण वापरू नये,
साधू साधू साधू.
कुठल्याच नाही. कारण जर घर खाली करावं लागत असेल तर विहार कुठं करून देणार आहे? प्रत्येक व्यक्ती हा एक प्रकार यात्रेकरू आहे, भिक्षू यात्रेकरू आहे, भिक्षुणी यात्रेकरू आहे. तुम्ही घरात राहणारे प्रत्येक जण यात्रेकरू आहे. इथं प्रत्येकाला ही जागा, हे संसार, हे जग खाली करावंच लागणार आहे. तुमच्या म्हटल्याने नाही, तुम्ही स्वाभाविकच खाली होणार आहात. ही धरती अशी आहे, ही धरती अशी आहे, ही धरती चिरकालपर्यंत कोणालाच उभं राहू देत नाही. जिनं याला उत्पन्न केलं की तिच्यामध्ये सामावून घेतल्याशिवाय राहणार नाही. मग ढकलबाजी करून करण्यात काय फायदा आहे? लोटून देता कशाला? जिवंतपणे लोटू नका. मृत्यूच्या नंतर एकमेकाला शेवटी बुद्धं शरणं गच्छामि म्हणून त्या मातीमध्येच आपल्याला एकमेकाला दाबायचंच आहे, असं मला म्हणायचंय. म्हणून बुद्धाचा धम्म तुम्हाला जगा आणि जगू द्या असं म्हटलं जातं. सोबत काय आणलं आपण जगताना बघा बरं. तुम्ही गृहस्थी लोकांनी तुम्ही सुद्धा विचार करा, तुम्ही या जगामध्ये जन्म घेतला, काय सोबत आणलं? आईच्या उदरातून बाहेर पडल्यावर अरे आपल्या वस्त्र सुद्धा नव्हते बंधूंनो. पुण्यवान उपासक उपासिकांनो, ज्या दिवशी आपण आपल्या आईच्या कोखमधून उदरामधून जन्म घेतला तर आपल्या शरीरावर वस्त्र सुद्धा नव्हते. ती पहिली शरीराची लज्जा हे सुद्धा त्या वस्त्र कोणातरी दुसऱ्या व्यक्तीनंच आपल्या शरीराची लज्जा झाकली. हे शरीरावर पहिलं वस्त्र आपल्या अंगावर पडलं. शेवटचं वस्त्र जेव्हा आपल्या अंगावर पडेल ना, आपल्या शरीराची दुसऱ्यांना लज्जा हे दुसरंच कोणतरी झाकणार आहे. मग जिवंतपणे हे झाकलेले जे शरीर आहे हे टोचून टाचून बोलण्यात हे शरीराला उघडं कशाला करायचं? हे शरीराला तसं आपण जीवन मरताना आपण उघडं जन्माला आलेलो आहोत, वस्त्र सुद्धा आपल्या अंगावर आलेलं नाही आहे आणि मृत्यूच्या नंतरही आपल्या अंगावर वस्त्र जळणार आहे. हे शरीरावर जे आपण वस्त्र आच्छादित केलेलं आहे हे काही काळामध्ये झाकलेली लज्जा आहे. हे तू तू मीमीपणाच्या भावनेनं एकमेकाची इज्जत कमी करून कशाला उघडं करायचं? जेव्हा हातपाय थकतील, जेव्हा चालता येणार नाही, बोलता येणार नाही, तेव्हा कोणीतरी आपल्या शरीराची लज्जा झाकणारे, सेवा करणारे हे दुसरेच असतील. जेव्हा हात काम करणार नाही तर त्या हाताने आपल्याला कोणतरी जेवण भरवणारे दुसरेच असतील. जेव्हा आपण पायाने लंगडे होऊ, चालता येणार नाही, हातामध्ये काडी येईल, कोणतरी हात धरील, तरी सुद्धा आपण तेव्हाही आपण परपोषित असो. जर आपलं शरीर आपल्या हातचं नाही, आपलं शरीर श्वास आपल्या हातचं नाही, मग हे तू तू मी मीपणाचे आपल्याच आपल्यामध्ये एकमेकाची इज्जत कमी करू हे कशासाठी, हे कोणासाठी आणि कसा आदर्श आपण उत्पन्न करायचा आपल्या पिढीसाठी? म्हणून भगवंतांनी जे म्हटलेले आहे की जीवितं अनियतं मरणं नियतं. पुण्यवान उपासक उपासिकांनो, जन्म आपल्याला पुण्यानेच मिळाला, पण मरण हे कधीही कोणाला सोडणार नाही. तथागताचं महापरिनिर्वाण तुम्हाला सांगतात बुद्ध उपासक उपासिकांनो, सर्व मानवांनो, मी 45 वर्ष धर्माचा प्रसार आणि प्रचार केला, पण महापरिनिर्वाण झालं, स्वतः मलाही देह त्यागावा लागला, तर तुमची काय खरी? बाबासाहेबांनी आयुष्यभर आपल्यासाठी संघर्ष केला, पण जेव्हा बाबासाहेबांचा मृत्यू झाला, बाबासाहेबांचा मृत्यू सांगते की बंधूंनो, तुमच्यासाठी मी एवढा संघर्ष केला, पण शेवटी मला हे शरीर त्यागावंच लागलं. म्हणून म्हणते, जोपर्यंत जिवंत आहोत, हा जो श्वास चालतो आहे ना, हा थोडासा मिळून मिसळून एकमेकासोबत जगायला शिका, तर आपल्याला धर्म कळला मला म्हणायला.
जीवन असं
नाही वाचता येत तर ठीक आहे, एकमेकांना काही नाही बोलता येत तरी ठीक आहे, नाही मदत करता येईल तरी ठीक आहे, नाही सेवा करणं होत आहे तरी ठीक आहे, पण बोलण्याने, टोचून बोलण्याने एखाद्या मरणाचं कारण बनवू नका.
जिवंतपणे
तुमच्या काय झालं याला 10 मिनिटं बोलते झालं. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, जर तुम्हाला लोकांना जगवता येत नाही, पण जगण्याचं तुम्ही कारण बनत नसाल, पण जिवंतपणे कोणाच्या मरणाचंही कारण बनवू नका. केवढं मोठं पाप करणं, केवढं मोठं पाप करणं. इकडे आपण पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधी म्हणतो आणि आपणच आपल्या लोकांच्या प्रती एक प्रकारे दूषित भावनेनं एक प्रकारे मरण्याची वाट पाहतो, निघून जाण्याची वाट पाहतो. हे कुठलं शील आपल्यामध्ये उतरलं? कोण सोबत नेणार आहे इथं? सगळ्या वस्तू इथं जाग्यावर राहणार आहे. पुण्यवान उपासक उपासिकांनो, आपला श्वास आपल्या हातचा नाही. हे विहार, हे घर, हे दार, हे पैसा, मी मी तू तू, ही मान प्रतिष्ठा ही फक्त गौण आहे, हे एक औपचारिकता आहे, हा जस्ट व्यवहार आहे. आपल्याला आपला आध्यात्मिक प्रवास सुखकर करायचा असेल तर ही तू तू मी मीपणाची भावना सोडून द्या. हे तू तू मी मीपणाच्या भावनेला कोणाचंही बरं होऊ देणार नाही. कोणा आर्य विहार खाली केलं काय, नाही केलं काय, आपण प्रत्येक जण जमीन कधी ना कधी खाली करणारच आहोत. कमीत कमी आपण जाताना मरण्याच्या पूर्वी लोकांनी एवढं तरी म्हटलं पाहिजे, बाबा खरंच माणूस होता, बाई होती, लोक होते, जगण्यासारखे जगले. मरण्याच्या नंतर लोकांनी असं नाही म्हटलं पाहिजे, बरं झालं, झालं गेलं पार झालं गेलं म्हणजे पार पडला, जमिनीवरचा भार खाली झाला, असं नाही म्हटलं पाहिजे. बरं, लोक थोडेसे हळहळले पाहिजे आपल्या मृत्यूच्या नंतर. मृत्यूच्या नंतर लोकांनी आदर्श घेतला पाहिजे, असं आपण जगणं शिकलं पाहिजे. हे धम्म आपल्याला सांगतो. ग्रंथ किती वेळा वाचला हे महत्वाचं नाही आहे, प्रवचन किती ऐकली हे महत्वाचं नाही आहे, आपल्याकडे पैसा किती आहे, धन किती आहे याची कोण विचारणार तुम्हाला? मला सांगा, आजारी पडा बरं, शेवटी दवाखान्यातच जावं लागतं. आज विज्ञानाने किती प्रगती केली आपण पाहतो बघा, विज्ञानाने खूप प्रगती केली असं आपण म्हणतो, परंतु विज्ञानाने कृत्रिम पाऊस सुद्धा या धर्तीवर पडला. पण यावर्षी पाहावर निसर्गाचा पाऊस पडला की विज्ञान सुद्धा त्या पावसाला बंद करू शकलं नाही. भयानक शेतकऱ्याचं नुकसान झालं, ओला दुष्काळ पडला यावर्षी. ज्याच्यासाठी करोडो रुपयाची मशीन एखादा व्यक्ती मरणासन्न होतो दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये, एका श्वासाला जिवंत ठेवण्यासाठी परिवार पूर्ण धन आपलं एक प्रकारे याच्यावर लावतो, म्हणजे दाव त्या धनाचा एक प्रकारे म्हणजे पूर्ण डावावर लावतो, सगळी संपत्ती डावावर लावतो. एवढी मोठी करोडो रुपयाची व्हेंटिलेटरची मशीन सुद्धा मरणाऱ्या व्यक्तीचा श्वास थांबवू शकत नाही. ते करोडो रुपयाची व्हेंटिलेटरची मशीन सुद्धा माणसाचा श्वास त्यांना कधी तिला कधी आजपर्यंत थांबवला नाही, ती सुद्धा फेल ठरली. एवढे तज्ञ डॉक्टर ज्यांनी इतकी तज्ञ स्पेशालिस्ट ज्याला म्हणतो ते तज्ञ डॉक्टर ज्यांना डॉक्टर is God असं म्हटलं जातं, पण जेव्हा मरणाची वेळ येते ते डॉक्टर सुद्धा, पेशाचे डॉक्टर सुद्धा माणसाच्या श्वासोश्वासाला, शेवटच्या श्वासोश्वासाला थांबण्यासाठी ते हातबल होतं, ते काही करू शकत नाही. पण मग तुम्ही आम्ही कोण? हे उचापती कशासाठी, ह्या घडामोडी कशासाठी, हे भांडणं कलह कशासाठी, हे वादविवाद कोणासाठी, कशासाठी, याच्यामधून आपल्याला सार मिळवायचा काय आहे? म्हणून म्हणते जाताना म्हणते सोबत काहीच आणले नाही, सोबत नेणार पण काहीच नाही, सोबत मात्र आपण आपल्या कर्माचा साठा मात्र सोबत नेणार आहोत. येणारं मरण सुखकर करायचं असेल तर पहिले जगणं सुखकर करायला शिका. जगणं सुखकर करता जर आलं तुमचं मरण सुखकर होईल. आणि म्हणून मध्ये जाताना म्हणते ज्या विहारामध्ये आराजे राहतात एक प्रकारे धन्यवाद म्हणायला पाहिजे. आता आराजेने म्हटलं शाळा असेल तर मास्तर कामाची गोष्ट नाही आहे. विहार किती सुंदर असू द्या, पुण्याचं क्षेत्र आहे. दोन आराजीच्या निमित्तानं तुम्हाला दोन घास दान धर्म होते. तुमच्या भोजनातला, तुमच्या आहारातला, तुमच्या कमाईच्या एका भोजनाचा घास त्यांना दान देणं होते. कुठं तुमचं पापकर्म होऊन राहिलं? तुमच्या विहारामध्ये आराजी राहता, अरे तुम्हाला जिवंतपणी एक प्रकारे कुलूप आहे तुमच्या, चालतं कुलूप आहे, तुम्हाला कुलूप लावायची गरज पडत नाही विहाराला. कोणतं तुमचं वाय अहित होऊन राहिलं मला सांगा ना. हा थोडं स्ट्रीट आहे, त्याचा स्वभाव स्ट्रीट आहे, परंतु आई जशी एखाद्या मुलाला रागवत असेल, मग आई रागवते तर मुलाचं नुकसान व्हावं म्हणून नाही ना, मग तुमचं नुकसान व्हावं आर्या स्ट्रीट असेल तर तुमचं नुकसान व्हावं यासाठी थोडं म्हणतात तुम्ही लाईनवर लागले पाहिजे म्हणूनच म्हणत असतील ही, नाही का? म्हणून म्हणते की प्रत्येक व्यक्ती आपल्याला थोडंसं भावना समजल्या पाहिजे. आपल्या घरातलं कोणी चिवरधारी जर असेल, ते विहारामध्ये राहत असेल, आपण असं म्हणू शकतो बाबा या विहार खाली केलं पाहिजे. तो पोटचा गोळा विहारात राहत नाही म्हणून आपण पटकन म्हणतो, निघा म्हणते आता आर्याजी, निघा म्हणते आता, झालं वर्ष झालं तुमचं काम. अरे आम्ही जायचंच कुठं? घरदार सोडलं, मुंडन केलं, चिवर परिधान केलं, गृहस्थाचे वस्त्र त्यागले, विहारात तुम्ही विहारात राहू नाही दिलं, मग आता राहायचं कुठं?
झाडाखाली जाऊन राहतो, झाडाखाली जगू देत नाही. झाडाखाली जर राहतो, भगवान बुद्धाने विहार दान कशाला घेतली असती? तुम्ही आमच्यापाशी इतकं, तुम्ही जर आम्हाला जागा दिली नाही त्या विहारामध्ये, मग आता शेवटी काय करावं लागेल? शेवटी तुम्ही विचार करा आम्हाला. हा, एवढं मोठं कुठं पापाचे भागे कुठं भोगसा तुम्ही? म्हणून म्हणे याच वेळी हेच कर, हेच कर, इथंच भोगा. आणि म्हणून म्हणते, राग चेहऱ्यावर दाखवू नका उपासिकांनो, चेहरा शांत ठेवा, प्रसन्न ठेवा, तुम्हीची भावना ठेवा. मरण येत आहे ही मीपणाची भावना सोडून द्या. विहार हे आपलं सर्वांचं आहे, सर्वांचा इथं का अधिकार आहे. म्हणून तुम्ही सुखाने इथं येत जात चला, आराधीला सुखाने इथं राहू द्या, आराधीची सेवा करा आणि तुम्ही सुखपूर्वक धर्माचा चांगला अभ्यास करा, असंच मी सांगेल. थांबते आणि शेवटी.